विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणात निकाल जाहीर केला. राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर करताना Ajit pawar गट हा मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असा निर्णय दिला. त्याचबरोबर त्यांनी दोन्ही गटांच्या आमदारांना पात्र ठरवलं. या निकालावरून Sharad Pawar गटाकडून टीका केली जात आहे. या निकालामुळे Sharad Pawar गटाला मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे Sharad Pawar गट आता कोणती पावले उचलणार हा एक मोठा प्रश्न आहे. Sharad Pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी याबाबत महत्त्वाची बातमी दिली. या निकालाविरोधात आपण सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. आमदार अपात्र न करण्यामागील कारण देखील जयंत पाटील यांनी यावेळी सांगितलं. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षाच्या निकालात कोणत्याही आमदारांना अपात्र ठरवलं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्ष कुणाचा याबाबत त्यांनी निर्णय दिला. पक्ष फक्त विधानसभेच्या सदस्यांच्या जीवावर होऊ शकतो. हा नवा प्रकार मला या निर्णयामध्ये दिसतोय असे जयंत पाटील म्हणाले. मला खात्री आहे की सुप्रीम कोर्ट हे मान्य करणार नाही, कारण सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाई केसवर आधीच भाष्य केले आहे, अशी माहिती जयंत पाटील यांनी दिली. दोन्ही गटापैकी कुणालाही अपात्र न करणं हा मध्यम मार्ग स्वीकारलेला दिसतोय. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.